चल. नमस्कार, Dipsan's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भाजणीची चकली करणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 किलो भाजणीचं पीठ घेतलं आहे आणि भाजणी कशी करायची याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आधी मी इथे जे भाजणीचं पीठ घेतलं आहे, त्यानंतर इथे गरम तेल घेतलं आहे, अर्धी वाटी गरम तेल घेतलं आहे, त्यानंतर गरम पाणी घेतलं आहे, त्यानंतर मीठ घेतलं आहे चवीनुसार, धनेपूड घेतली आहे, त्यानंतर हळद, त्यानंतर लाल तिखट, ओवा आणि थोडीशी तीळ घेतली. आता तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आता सर्वप्रथम आपण जे मसाले घेतलेत सगळे ते या पिठामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि हे जे मसाले आहेत सगळे व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण तेल ॲड करणार आहोत. तेल मी थोडं गरम करून घेतलं होतं, थोडं थोडं करून घेणार आहे तेल. तेल पण आपण जे घेतलं आहे व्यवस्थित पिठाला लागेल असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पीठ मळण्यासाठी मी जे आहे इथे गरम पाण्याचा वापर केला आहे. पाणी जे आहे थोडं थोडं करून घ्यायचं आहे आणि इथे तेलाचा वापर जास्तही करायचा नाही, कारण तेलाचा वापर जर जास्त केला तर आपली चकली जी आहे ती फुटू शकते, त्यामुळे तेलाचा अजिबात जास्त वापर घ्यायचा नाही. इथे आपण पाहू शकता पीठ जे मी छान मळून घेतलं आहे आणि आता हे पीठ जे मी 15 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे आणि त्यानंतर आपण चकली करून घेणार आहोत. चला, इथे आपण पाहू शकता 15 मिनिटं झाले आहेत. आता यानंतर आपण जे आहे तर हा साचा आहे, या साच्याला मी आधी तेल लावून घेतलं म्हणजे मग यामध्ये पीठ चिटकणार नाही आणि या पद्धतीने गोळा करून घेतला आहे. याच पद्धतीने सगळे गोळे करून ठेवले. आणि आता आपण या साच्याने जे आहे तर चकली पाडून घेणार आहोत. तेल लावलं साच्याला म्हणजे मग पीठ जे आहे तर चिटकत नाही.
आणि याच पद्धतीने जे आहे ते सगळ्या चकल्या ज्या आहेत त्या आपण पाडून घ्यायच्या. चला तर इथे आपण पाहू शकता तेल छान तापण्यासाठी ठेवलं होतं. आता ज्या आहेत या चकल्या आपण तेलामध्ये टाकून घेणार आहोत. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम इथे मी लो ठेवली आहे. गॅसची फ्लेम जर हाय ठेवली तर चकली जी आहे तर त्या जास्तच ब्राऊन कलर येतो आणि खाण्यासाठी चविष्ट लागत नाही, त्यामुळे मी गॅसची फ्लेम इथे लोच ठेवली आहे. चला तर इथे आपण पाहू शकता आपल्या सगळ्या चकल्या ज्या आहेत त्या तळून घेतल्या आहेत. अगदी खुसखुशीत अशा आणि झटपट होणारी रेसिपी आहे. इथे आपण पाहू शकता चकली अगदी खुसखुशीत झाली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून शेअर करा. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.